Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे शुक्रवारचा, आणि शुक्रवारची पहाट आहे. पहाटेच्या इथे वाजलेले आहेत 3:30 आणि मी आता जस्ट उठलेली आहे आणि फ्रेशनअप वगैरे करत आहे. तर ना मी आज पूर्ण दिवसाचं माझं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ना ॲक्च्युली मला आज जरा बाहेर जायचं आहे, नवी मुंबईला जायचं आहे. तर माझ्या लहान मामाच्या मुलाचा बड्डे आहे. तर खूप आग्रहाचं निमंत्रण होतं, त्यामुळं मग आम्ही ठरवलं की जायचं. पण ना आम्ही तिकडं मुक्कामाला थांबणार नव्हतो, त्यामुळं ना आम्ही बड्डे म्हणजे केक कटिंगपर्यंत वगैरे थांबणार नाही. तर जाऊन फक्त बड्डे बॉयला गिफ्ट द्यायचं आणि त्याला विश करायचं, थोडा वेळ बसायचं आणि त्यानंतर निघायचं, असं आम्ही ठरवलं होतं. तर आता साहेब तर जाणारच आहेत कामाला मुंबईमध्ये, तर मग त्यांच्यासोबतच मी पण जाणार आहे. आणि ॲक्च्युली ना या महिन्यामध्ये नाही ना म्हणतात माझ्या 3 ते 4 फेऱ्या झालेल्या आहेत नवी मुंबईला म्हणजे जाण्यात. काही ना काहीतरी महत्त्वाचं काम असतं आणि त्यामुळं जावंच लागतं असं होतं. त्यामुळे आता ही नाही ना म्हणतात चौथी फेरी आहे माझी. तर आता जाऊन फक्त त्यांना विश करून वगैरे येणार आहे. तर आता इथे ना जाण्या अगोदर म्हणलं फक्त स्वयंपाकाचं तरी काम उरकून जावं, कारण की बाकीची कामं तर अन्नुताईलाच करावी लागतील. म्हणजे कपडे धुणं, भांडे घासणं, लादी पुसणं, हे जे कामं आहेत ते अन्नुताईलाच करावे लागतील. तर आता इथे मी ना आज चपात्या बनवणार आहे आणि सोयावडीची भाजी आणि थोडंसं ना ते शेंगदाणे आणि मिरची हे मिक्स करून ते ठेचा बनवतात ना, तर ते तसा ठेचा बनवणार आहे. तर आता इथे सगळ्यात अगोदर मी ना सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे. आणि अद्रक लसणाची पेस्ट तर मी अगोदरच बनवून ठेवली होती. आणि ना मांडणीवरचं कोणतंही भांडण काढलं ना तर मी डायरेक्टली यूज करत नाही, कारण की काही ना काहीतरी किडामुंगी वगैरे फिरलेलं असतं. त्यामुळं मांडणीवरचं भांडं काढलं की अगोदर मी धुवून घेते आणि त्यानंतरच हे करते. आणि एवढा वेळा गॅस बंद होता, त्यामुळं मी ना ही बाल्कनीची जी काच आहे ती उघडली नव्हती, कारण की ना काच उघडली ना तर बारीक बारीक मच्छर येतं आतमध्ये. कारण बाहेरचा जे एरिया आहे तो म्हणजे थोडंसं गवत वगैरे काही ना काहीतरी हे आहे, त्यामुळं ना मच्छर असतात आणि नदी आहे ना बाजूला, त्यामुळं मच्छर असतं, म्हणून मी काच लवकर उघडत नाही.
तर इथे फोडणी देण्यासाठी सगळ्यात अगोदर मी तेल घेतलं, तेल मीडियम असं तापवलं, त्यामध्ये बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा टाकला, त्यानंतर बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकला आणि तो फ्राय लवकर व्हावा त्यासाठी त्याच्यावरती ना चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि त्यानंतर हे पावडरचे मसाले टाकले. तर पावडरच्या मसाल्यामध्ये मी जास्ती काही दुसरे मसाले यूज नाही केले, फक्त काळं तिखट आणि हळद एवढंच फक्त यूज केले, कारण की दुसरे मसाले टाकले ना तर ही भाजी एवढी चांगली लागत नाही त्यामुळं. आणि ते सगळं व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर इथे मी सोयावडी, जे भिजलेले सोयावडी होते त्याला धुवून स्वच्छ घट्ट पिळून ते सोयावडी याच्यामध्ये ॲड केले आणि त्याच्यानंतर याच्यावरती टाकलं शेंगदाण्याचं कूट. तर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे मी इथे आणि त्यानंतर टाकणार आहे थोडंसं पाणी. तर पाणी ना फक्त आपल्याला जेवढा रसा पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्ती पाणी टाकायचं नाही. तर आता इथे बघा थोडीशी हलकी अशी ग्रेव्ही आणि अशी भाजी मी तयार केलेली आहे डब्यासाठी वैभवदादाच्या. तर आता पटापट मी चपात्या बनवून घेते आणि इथे ना मी मिरचीचा ठेचा पण बनवणार आहे. मिरचीचा ठेचा ना म्हणजे आवडतो आम्हाला सगळ्यांनाच, अनुताईला, मला आणि साहेबांना, तिघांना पण आवडतो हा मिरचीचा ठेचा. तर ना मिरची आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे, शेंगदाणे आणि लसूण आणि चवीपुरतं मीठ हे सगळं एकत्र करून वाटून घ्यायचं. खूप टेस्टी ठेचा तयार होतो तिथे. तर आता इथे ना मला चपात्या तर बनवायच्या होत्या, पण तवा तर तापत होता, तर मी त्याच्यावरतीच मिरच्या टाकल्या, म्हणजे दोन्ही पण कामं होतील, चपात्यासाठी तवा पण तापेल आणि मिरच्या पण भाजून निघतील. तर आता मी बनवते पटापट चपात्या. तर इथे ना मिरच्या लवकर भाजाव्या म्हणून ना मी त्याच्यामध्ये थोडंसं गोड तेल टाकलं आणि मग पटापट मिरच्या भाजल्या. तर एका प्लेटमध्ये मिरच्या काढून घेतल्या आणि आता त्याच्यामध्ये ना शेंगदाणे आणि लसूण आणि मीठ टाकून मी त्याला वाटून घेणार आहे. तर इथे आता म्हणजे फक्त डब्यापुरत्या चपात्या बनवणार आहे, बाकीच्या चपात्या अनुताई बोलली की मी बनवते म्हणून, म्हणजे उरलेल्या ज्या 3-4 चपात्या असतात नंतर तर ती बनवेल, कारण की मला आता तयारी पण करायची होती आणि आंघोळ वगैरे झालं तर बाकीची तयारी, केस वगैरे विचरायचं हे सगळं करायचं होतं. आणि त्यामुळं मग अनुताई बोलली की उरलेल्या बाकीच्या चपात्या ना मी करेन, तुम्ही फक्त पप्पाच्या डब्यापुरत्या चपात्या बनवून जा असं बोलली ती. त्यामुळं मग बनवल्यात आता डब्यापुरत्या चपात्या. आणि ना आता पटकन बनवते थोडासा चहा फक्त माझ्यासाठी, कारण की साहेब तर पित नाहीत चहा, त्यामुळं फक्त माझ्यासाठी चहा बनवणार आहे. आणि ना थोडीशी साखर भेटली मला घरामध्ये, म्हणजे या महिन्यात तर आम्ही रेशन भरताना आणलीच नव्हती साखर, पण ना पोटमाळ्यावरती जो डब्बा होता त्याच्यामध्ये थोडीशी साखर भेटली मला, त्यामुळं मग म्हणलं तीच साखर यूज करावी, कारण की ते तसंच राहिलं ना तर ते तसंच राहून जाईल.
त्यामुळं आता इथे साखरेचा चहा बनवणार आहे आणि थोडासा कधी कधी पिला तर चालतो साखरेचा चहा, रोजचा नाही पिणार. तर आता दुधात म्हणजे चहापत्ती पण ना संपली होती, तर मी अनुताईला सांगितले की नंतर उठल्यावरती चहापत्ती आणायला सांग म्हणून. आणि आता इथे ना गरम गरम चपात्या बनवल्या होत्या, त्यामुळं ना मग मला चहा आणि चपाती खायचं मन केलं होतं. तर आता वाजले असतील बघा 5:30 वाजले असतील, पण अचानकच मला चहासोबत चपाती खायचं मन केलं, त्यामुळं आता मी चपाती आणि चहा खाणार आहे. तर चहा ना इथं उकळेपर्यंत मी दूध पण फोडून घेते, कारण की ना कालचं जे दूध होतं ते सगळं संपलं. आता नवीन दूध काढावं लागेल चहा बनवण्यासाठी. तर मला आता चहा बनवण्यासाठी दूध काढतं, तर दूध पण तापूनच घ्यावं लवकरच, कारण की नंतर उठली मुलं की मग डायरेक्टली ते ब्रश करून दूध वगैरे पिऊ शकतात, नाहीतर मग पुन्हा उठायचं, ब्रश करायचं, नंतर दूध तापायला ठेवायचं, नंतर ते थंड होईपर्यंत थांबायचं, ह्या सगळ्यामध्ये वेळ जातो. त्यामुळं मग म्हणलं मुलं उठायच्या अगोदरच दूध गरम करून ठेवलेलं बरं. आणि तुम्हाला पण चहा चपाती आवडत असेल तर या मग तुम्ही पण चहा आणि चपाती खाण्यासाठी. तरी पहाटे पहाटे असं गरमागरम चहा आणि गरमागरम चपाती खाल्ली ना तर खूप भारी वाटतं. <laughs> तर या मग तुम्ही पण. हे बघा. आणि त्यानंतर ना मग मी आंघोळ वगैरे पण केली आणि आता हा व्हिडिओ त्याच्यानंतरचा आहे.
शाळेला उठवायचं नाही मला. तुझी तू उठ. हा, तर तिने उठवली नाही, मला हीच केली ना, असं करू नको.
मी उठवल पण त्याला उठणार नाही.
उठून आपला तिने उठवली तर उठ.
अन्नुताईची झोप झाली आता. आता अन्नुताई उरलेल्या चपात्या बनवणार आहे. झालं तर अंडे उकडणार आहे आज.
सगळं मलाच करावं लागणार, ऑप्शन नाही.
म्हणजे पूर्ण सगळं है ना, मग काय तर बिचारी अनुताई.
भांडे, कपडे लादी सगळं मलाच करायचं.
वैभव दादा गुड नाईट. वैभव दादा आम्ही चाललो, गुड नाईट. हो चला.
तुमच्या डोक्यात आलं.
होतो पण थंडी. ही चिकटपट्टी कोण लावली काय माहिती इथं.
बघ, गाठ आहे का नाही? मग.
पण घरामध्ये असं वाटत नव्हतं थंडी आहे म्हणून, बाहेर आल्यावरती गार लागतंय.
नाही.
इथं पण तसाच रूम केलता की इथं कोळेगाव.
तर आता इथे मी पोहोचले आहे माझ्या मम्मीच्या इथे. तर अन्वीसोबत दिवसभर म्हणजे मस्ती वगैरे केली. म्हणजे साहेब गेले ना कामाला, त्यामुळं मग मी इकडे थांबले होते मम्मीकडं. आणि अन्वीसोबत म्हणजे भरपूर गोष्टी केल्या. हे बघा, इथे अन्वी मॅडम भांडे घासत आहे. तर अन्वी मॅडम ना अशा प्रकारे रोज कामं करत असते. झाडू मारणं, भांडे घासणं, हे सगळं तीच करत असते.
हा मग टाक हा.
झाले भांडे, झाले झाले, घासले. झाले, संपले. पिले नक्की. अगं सगळं बरोबर तसंच करायलंय बघ.
हा, मी जशी करते तशीच करते.
हा.
नाही त्याच्या आईला.
भारी आहे बाबा, तुला आता काम करायची गरज नाही.
शिकली. घास माय, घास घास. जाऊ मी जाऊन झोपू का? झोपू? तू सगळ्या भांड्या घासशील?
बस झालं, बस झालं.
घासून ह्याच्यात ठेवा, घासून ह्याच्यात ठेव. Thank you mummy.
काय गो बाई.
नाही, कसला घासायचा का चमचा? काय जाते जाते.
ती डबा रिकामी तर नाही ना? अगं बाई, अगं बाई.
पडू द्या, पडू द्या, पडल्या द्या आम्हाला काय, आम्हाला ओळखत नाही आम्हाला. सारखा मावशी.
ओ मावशी, बाहेर या, बाहेर या आता. पाणी असलेलं सगळं खाली करून.
थांबा मावशी, चला आता, चला चला. मला गोष्ट सांगू, ते सागर आलता, विचार आलता, कुठे गेली ती अन्वी? मी म्हणलं नाही, झोपली.
नमो करा, नमो नमो.
पाय पड आधी, मग टीका लावतात त्याला. ये जवळ ये.
करा नमो नमो. नमो नमो कसं करायचं? हा, नमो नमो. हा हा, ठेवा ठेवा. हा, चला उतरा आता, बस.
तर ते म्हणतात ना, मुलं म्हणजे मोठ्यांचं अनुकरण करत असतात. घरामध्ये जे काही मोठे करतात तेच बघून लहान मुलं करत असतात. तर पिल्लूवरती हे सगळे चांगले संस्कार ना माझ्या मम्मीने दिलेले आहेत. ते ना म्हणजे माझी मम्मी काय करते, ड्युटी करून घरी आली की मग ना अवतीभोवतीची जेवढी काही मुलं आहेत शाळेत जाणारी, पहिलीपासून ते पाचवीपर्यंत सगळे जे मुलं आहेत ते जमा करते आणि सगळ्यांना म्हणजे हे करते, वंदना कशी घ्यायची, झालं तर अभ्यास पण घेते, पण वंदना कसं घ्यायची, झालं तर कसं बसायचं, त्रिसरण पंचशील पाठ कसं करायचं, हे सगळं शिकवत असते.
हा, उतरा आता, उतरा पिल्लू. डोळे झाकून नमो नमो कर. पिल्लू पळायला आता.
आणि हे सगळं अन्वी बघत असते ना, त्यामुळं अन्वीला हे सगळे संस्कार चांगले भेटत आहेत.
काय?
काय माहिती.
नाही, सुंदर आहे दिसायला.
4,500. दोन चार कपडे आहेत चांगले. आणि वर काम बी तिनं करते.
ते कंपनीचं होय.
होय.
मान.
बरोबर बरोबर.
कंपनीचं काम करते त्याच्या.
अच्छा.
त्याच्या मात्र घेतलंय.
होय.
हे चार.
घरी आणून करते.
हा, घरी काम आहे. ते काय बापू घरी आणले.
मामी एनर्जी जास्त आहे मामीमध्ये.
हा.
दिवसभर करून संध्याकाळ काम करते.
संध्याकाळी 3-4 वाजता करते.
मेहनत करते. तरी त्याच कंपनीत आहे है ना?
लग्नाच्या आधीपासून.
तिथं
लग्नाच्या आधीपासून त्याच कंपनीत आहे.
भरपूर वर्ष झाली.
मग आता आपल्या घरी येऊन 13 वर्ष झालं.
हो, मग काय.
काल लग्नाचा.
तर आता इथे मी आले आहे माझ्या मामाच्या घरी, म्हणजे बड्डे बॉयच्या घरी. तर त्यांची तयारी चालू होती आणि भरपूर उशीर लागणार. आता बड्डे म्हणलं तर रात्रीच्या नाही नाही म्हणता 8 तरी वाजतात केक कटिंग करायला वगैरे. पण आम्ही तेवढ्या वेळ थांबणार नव्हतो. आम्ही फक्त गेलो, मामाला मामीला भेटलो, बड्डे बॉयला भेटलो, आजीला वगैरे सगळे जे काही नातेवाईक होते सगळ्यांना भेटलो. आणि हे सगळं करताना ना व्हिडिओ वगैरे काढायचं माझ्या लक्षात नव्हतं. तर थोडाफार ना व्हिडिओ माझ्या मामाच्या मुलाने काढला होता, तेवढाच मी शेअर केला तुमच्यासोबत. आणि त्यानंतर ना मग आम्ही निघालो आहे घरी. तर घरच्या लोकांनी ना भरपूर रिक्वेस्ट केली आम्हाला, थांबा थोड्या वेळ, थांबा थोड्या वेळ केक कटिंग करेपर्यंत म्हणून. पण ना मग आम्हाला इकडे पोहोचायला भरपूर उशीर झाला असता. त्यामुळं मग आम्ही केक कटिंगसाठी थांबलोच नाही तिथं. आम्ही निघालो आहे रिटर्न घरी. आणि त्याच ह्याच्यामध्ये ना मला आज घरी जाऊन ना ते आमचं जे डान्स आहे त्याची प्रॅक्टिस पण करायची होती. त्यामुळंच मग आम्ही केक कटिंगसाठी जास्ती थांबलो नाही, आम्ही निघालो डायरेक्टली घरी. तर घरी जाता जाता आमचं काही घेणं देणं पण चाललं होतं, म्हणजे खात खात चाललं होतं. इथे ना खूप टेस्टी वडापाव भेटतो, गरमागरम वडापाव खूप टेस्टी भेटतो. गाववालीची लोकं आहेत ते बनवत असतात आणि खूप टेस्टी वडापाव आहे. तर मग इथे वडापाव वगैरे खाल्ला. एकदा मी खाल्ला होता, तेव्हापासून मला आवडतो इथला वडापाव. तर इथे खाल्ला वडापाव, त्यानंतर पुढे जाऊन दाबेली खाल्ली आणि त्याच्यानंतर मग चिकन वगैरे फ्राय केलेलं ते घेतलं आणि मग गेलो आम्ही घरी. तर अशा प्रकारे माझं आजचं बिझी रुटीन होतं दिवसभराचं. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.
असं करा, असं हाताने. असं करा. काय गरबाच खेळताय?